नमस्कार मंडळी, cloud marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी खास ही व्हिडिओ माझ्या मैत्रिणींसाठी घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खूप महत्त्वाचा असा विषय आहे, खूप महत्त्वाची अशी योजना आहे जी केंद्र सरकारने एस बी I through राबवलेली आहे. मैत्रिणींनो, या योजनेअंतर्गत आपल्याला आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आपल्याला पंचवीस लाखापर्यंतचं कर्ज या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. मैत्रिणींनो, महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारने एस बी I through ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेचं नाव आहे S B I stree shakti yojana. मैत्रिणींनो, हे कर्ज महिलांसाठी एस बी आयने अत्यंत कमी व्याजदराने उपलब्ध करून दिलेलं आहे. हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला जर पाच लाख रुपयाचं भांडवल, पाच लाख रुपयांचं जर कर्ज तुम्हाला हवं असेल तर हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला कुठलीही हमी देण्याची गरज नाही, कुठलीही कोलॅटरल सिक्युरिटी इथे ठेवण्याची तुम्हाला गरज नाही. म्हणजेच काय आपण म्हणतो त्याला विना तारण कर्ज आहे, कुठलंही तारण तुम्हाला ठेवायचं नाहीये. पण केव्हा, जेव्हा तुम्हाला फक्त पाच लाख रुपयापर्यंतच कर्ज हवं असेल तेव्हा. पण तुम्हाला त्यापेक्षा जास्त कर्ज, म्हणजे याची कमाल मर्यादा आहे, जास्तीत जास्त पंचवीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. आणि जेव्हा तुम्हाला पाच लाखापेक्षा जास्त कर्ज घ्यायचं असेल तेव्हा तुम्हाला काहीतरी कोलॅटरल सिक्युरिटी म्हणून ठेवावं लागतं, काहीतरी तारण आपल्याला तिथे ठेवावं लागतं. मैत्रिणींनो, हे कर्ज घेण्यासाठी तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये पन्नास टक्के तुमची मालकी असणं आवश्यक आहे आणि पन्नास टक्क्यापर्यंत तुमची गुंतवणूक सुद्धा या व्यवसायामध्ये आवश्यक आहे. म्हणजेच ही योजना, हे कर्ज कुठल्याही स्टार्टअपसाठी नाहीये, तर हे कर्ज आधीच सुरू असलेला व्यवसाय वाढवण्यासाठी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. ज्या महिला उद्योजक आहेत किंवा खाजगी लिमिटेड कंपनीच्या भागीदार, भागधारक, संचालक किंवा सहकारी संस्थेच्या सदस्य असतील अशा व्यावसायिक महिला या योजनेसाठी, या कर्जासाठी पात्र असणार आहेत, अर्ज करू शकणार आहेत. मैत्रिणींनो, हे कर्ज कोणत्या क्षेत्रासाठी मिळणार आहे ते आपण बघूयात. तर यामध्ये कपडा क्षेत्र आहे. रेडीमेड कपड्यांच्या उत्पादनात काम करणाऱ्या महिला stree shakti योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्र असू शकणार आहेत. दुग्ध व्यवसाय क्षेत्र, यामध्ये दूध, अंडी इत्यादी दुग्धजन्य पदार्थांचा व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी सुद्धा ही योजना असणार आहे. शेतीची उत्पादने, यामध्ये बियाणे इत्यादी सारख्या शेती उत्पादनाचा व्यवहार करणाऱ्या महिला या योजनेअंतर्गत कर्जासाठी पात्र असू शकणार आहेत. त्याचबरोबर घरगुती उत्पादने म्हणजे अनब्रँडेड साबण, ज्या महिला, माझ्या खूप मैत्रिणी अशा आहेत, खूप भगिनी अशा आहेत ज्या घरात बसून साबण तयार करणे, डिटर्जंट तयार करणे, अगरबत्ती तयार करणे, धूप तयार करणे असे वेगवेगळे व्यवसाय, वेगवेगळे व्यवसायांचं प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, पण त्यांचा कुठलाही ब्रँड अजून झालेला नाहीये, त्यांनी कुठलाही ब्रँडिंग स्वतःचं केलेलं नाहीये. अशा महिलासुद्धा, अशा माझ्या मैत्रिणीसुद्धा घरगुती उत्पादनं म्हणून या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर कुटीर उद्योग, यामध्ये मसाले, अगरबत्ती, पापड बनवणे, लोणचे बनवणे हे सगळे कुटीर उद्योग आहेत. यासाठी सुद्धा तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता आणि कर्ज मिळवू शकता. stree shakti पॅकेज अंतर्गत मुदत कर्ज किंवा खेळत्या भांडवलाच्या स्वरूपामध्ये कर्ज दिले जाते. मैत्रिणींनो, तुम्ही जर किरकोळ व्यापारी असाल तर तुम्हाला पन्नास हजार ते दोन लाख रुपये कर्जाचा लाभ तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही जर व्यवसाय उपक्रम करत असाल तरीही तुम्हाला पन्नास हजार ते दोन लाख रुपयाचा कर्जाचा लाभ मिळू शकतो, तेवढं कर्ज तुम्ही घेऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्ही जर मोठ्या प्रमाणामध्ये एखादा व्यवसाय करत असाल तर तेव्हा मात्र तुम्ही पन्नास हजार ते पंचवीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज या योजनेअंतर्गत घेऊ शकता. या योजनेचा लाभ मिळवून अत्यंत कमी व्याजदरात कर्ज मिळवून स्वतःचा व्यवसाय महिला भगिनी करू शकतात. S B I stree shakti योजनेअंतर्गत पात्र महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पंचवीस लाख रुपयापर्यंतचे कर्ज सहाय्य बँकेकडून मिळू शकते. महिलांना हे कर्ज वेगवेगळ्या श्रेणीमध्ये लागू असल्यास मार्जिन पाच टक्केवरून कमी करता येणार आहे. जर एखाद्या महिलेने या योजनेअंतर्गत दोन लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त कर्ज घेतले असेल तर त्यासाठी महिलेला झिरो पॉईंट पाच टक्के कमी व्याजदर द्यावा लागणार आहे. जर व्यवसाय कर्जाची रक्कम पाच लाख रुपये असेल तर तुम्हाला त्यासाठी कोणत्याही प्रकारची हमी देण्याची गरज नाही. तुम्हाला या योजनेअंतर्गत खेळत्या भांडवलासाठी चार टक्के प्रति वर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला चार टक्के व्याजदर तुम्हाला द्यायचा आहे. मैत्रिणींनो, stree shakti योजनेअंतर्गत एम एस एम ई मध्ये नोंदणीकृत कंपन्यांना पन्नास हजार ते पंचवीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज दिलं जाणार आहे. त्यांची पात्रता काय असणार आहे आता आपण बघूयात. या योजनेअंतर्गत फक्त महिलांनाच अर्ज करता येणार आहे आणि जर एखाद्या महिलेने व्यवसायामध्ये तिचा ऑलरेडी व्यवसाय सुरू आहे आणि त्यामध्ये पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक मालकी असेल तरच ती महिला, तरच ती माझी मैत्रिणी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर डॉक्टर असाल, वास्तुविशारद असाल, सी ए असाल आणि अशा प्रकारच्या छोट्या नोकरदार सेवामध्ये काम करणाऱ्या महिला असाल तर या योजनेअंतर्गत तुम्ही सुद्धा पात्र असणार आहात. तुम्हाला सुद्धा या योजनेअंतर्गत कर्ज मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, ही होती पात्रता S B I stree shakti योजनेअंतर्गत. आता आपण बघूयात यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत. तर यासाठी आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, ओळखपत्र, कंपनी मालकीचे प्रमाणपत्र, तुम्ही केलेला अर्ज, बँक स्टेटमेंट, कंपनीमध्ये भागीदार असल्यास त्याची आवश्यक कागदपत्रे, मागील दोन वर्षाचा I T R, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो, पुराव्यासह व्यवसाय योजना, नफा आणि तोटा विवरण ही कागदपत्रे तुम्हाला या योजनेअंतर्गत लागणार आहेत. तुम्हाला एस बी आयमध्ये ही कागदपत्रे सबमिट करायची आहेत तुमच्या अर्जासहित. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या जवळच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या प्रकारच्या कर्जाबद्दल कर्मचाऱ्यांशी किंवा तिथले जे मॅनेजर वगैरे असतील त्यांच्याशी तुम्हाला बोलायचं आहे. त्यांच्याकडून सगळी माहिती तुम्हाला या योजनेची घ्यायची आहे. त्यानंतर त्यांच्याकडून या योजनेचा अर्ज तुम्हाला घ्यायचा आहे. अर्जामध्ये विचारलेली सर्व आवश्यक माहिती काळजीपूर्वक तुम्हाला भरायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला अर्जासोबत ही सर्व जी कागदपत्रे आपण सांगितलेली आहेत ती कागदपत्रे जोडायची आहेत आणि तुम्हाला हा अर्ज त्या बँक कर्मचाऱ्यांकडे द्यायचा आहे. मग नंतर या अर्जाची छाननी आणि बँक अधिकाऱ्यांकडून याची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानंतर तुमचे कर्ज मंजूर झाले तर कर्जाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही एस बी आयच्या stree shakti योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. तर मैत्रिणींनो, कुठल्याही गव्हर्नमेंट योजनेच्या कर्जाच्या प्रोसेसपेक्षा ही प्रोसेस अत्यंत सोपी आहे. कुणीही अर्ज करू शकता, खूप सोप्या पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला हे कर्ज तुम्हाला मिळणार आहे की नाही हे फार लवकर कळणार आहे. याची प्रोसेस खूप सोपी आहे. माझ्या सर्व माता भगिनी, माझ्या मैत्रिणींनी या योजनेमध्ये अर्ज करावा आणि त्याचा लाभ घ्यावा. मैत्रिणींनो, ही व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणली होती. कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. cloud marathi. धन्यवाद.